नमस्कार, मी आपले सर्वांचे Vedashree jyotish margdarshan या चॅनलमध्ये स्वागत करतो.
हरभऱ्याची डाळ.
आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की Munga मुंगा रत्न हे मंगळाचे रत्न आहे आणि हे रत्न जर आपण धारण केले तर आपल्याला काय फळ मिळते आणि हे कोणत्या फिंगरमध्ये, कोणत्या बोटामध्ये धारण करावे, हे सर्व काही आपण या व्हिडिओच्या साहाय्याने जाणून घेणार आहोत. तर जो मंगळ ग्रह आहे, मंगळ ग्रह अत्यंत महत्त्वाचा ग्रह आहे. आपल्या कुंडलीमधील जो ग्रह आहे तो मंगळ ग्रह आपल्याला पुत्र, त्यानंतर संतती संबंधित यश, त्यानंतर भूमिकारक आहे. आपल्या जमिनी संबंधित कार्य असतील किंवा जमिनी संबंधित आपण कॉन्ट्रॅक्ट करत असतो किंवा काहीतरी देवाणघेवाण करत असतो तर त्यावेळेला हा मंगळ जो भूमीचा कारक ग्रह आहे तो अत्यंत महत्त्वाचा ग्रह या ठिकाणी ठरत असतो. तर मंगळ ग्रह आपल्या कुंडलीनुसार कोठे आहे आणि त्यासोबतच हा मंगळ ग्रहाचे जे रत्न आहे मुंगा रत्न, या मुंगा रत्न जर लाल कलरचे जे रत्न आहे ते जर धारण केले तर आपल्याला जी लीडरशिप येईल किंवा आपल्या जीवनामध्ये किंवा आपण जे काही कार्य करत आहोत त्यामध्ये आपल्याला यश प्राप्त होणे, त्यासोबतच आपण नेतृत्व करू शकू किंवा आपल्याला ती क्षमता आपल्या शरीरामध्ये किंवा आपल्या विचारांमध्ये येईल. जर ती विचारांमध्ये आली तर नक्कीच ते कार्य आपल्या हातून किंवा आपल्या हस्ते घडत असतं. तर त्यामुळे हा जो मुंगा आहे तो मुंगा रत्न धारण केल्यानंतर आपल्याला नक्कीच ते नेतृत्व प्राप्त होईल आणि आपण नक्कीच ते यश प्राप्त करू शकू. तर जर आपली जी राशी आहे ती मेष राशी आहे किंवा वृश्चिक राशी आहे तर हा जो मंगळ ग्रह जो आहे तो मेष आणि वृश्चिक राशीचा स्वामी आहे. ह्या व्यक्तींनी तर हा मुंगा रत्न जर धारण केला किंवा कुंडलीनुसार त्यांच्या कुंडलीमध्ये जर मंगळ हा अत्यंत शुभकारी ग्रह बनत असेल, कमी अंशावरती आहे परंतु तो जो आहे ग्रह उत्तम स्थानामध्ये उत्तम राशीमध्ये स्थित असेल तर नक्कीच तो आपल्याला शुभफळ देणारा असतो. परंतु त्याची कमतरता किंवा तो बाल अवस्थेमध्ये असेल, जर तुम्ही पहिले व्हिडिओ पाहिले असतील तर ज्योतिषासंबंधित तुम्हाला बरीच माहिती मिळेल की बालांश वृद्धमध्ये आहे किंवा तो क युवा अवस्थेमध्ये आहे तर तो कोणत्या अवस्थेमध्ये आहे आणि कोणत्या अंशावरती आहे त्यानुसार आपल्याला समजेल की त्याची आपल्याला किती क्षमता किंवा आपल्याला त्या ग्रहापासून किती ऊर्जा प्राप्त होत आहे आणि त्यानुसार आपण कशा प्रकारे आपल्याला फळ मिळू शकते, हे सर्व काही आपण पाहिलेले आहे. जर तुम्ही पहिले व्हिडिओ पाहिले नसतील तर ते नक्कीच पहा आणि तुम्हाला सुद्धा ज्योतिष स्वतः आपली स्वतःची कुंडली नक्की पाहता येईल. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहोत की मुंगा रत्न जे आहे ते मुंगा रत्न आपल्याला मंगळाचे रत्न आहे आणि ते जर रत्न धारण केल्यानंतर आपल्याला सर्व काही मंगळापासून मिळणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत तर त्या सर्व काही गोष्टी मिळत असतात. बऱ्याच वेळेला मंगळ जो ग्रह आहे तो अशुभ असतो, म्हणजे विध्वंसक आहे. जसं सूर्याला ऊर्जा आहे ती सूर्याची ऊर्जा आपल्यासाठी जीवनदायी आहे, परंतु जी मंगळाची ऊर्जा आहे तो लाल ग्रह आहे आणि त्या लाल ग्रहापासून ऊर्जा मिळते ती विध्वंसक ऊर्जा असते, म्हणजे त्यानुसार स्फोट होणे किंवा मोठ्या प्रमाणात काहीतरी नुकसान होणे, आग लागणे, या ग्रहा या ग्रहामुळे हे सर्व काही घडत असतं. तर मंगळ जर आपल्या कुंडलीमध्ये हा कमजोर असेल, अशुभ स्थानामध्ये असेल तर त्यानुसार तो जो जप आहे किंवा या मंगळ ग्रहाचा ओम अंग अंगारकाय नमः एकशे आठ वेळा जप करावा किंवा दान करावे, लाल वस्त्र धारण करावे, त्यानंतर मसुराची डाळ दान करावी, यासारख्या लाल वस्तू ज्या आहेत ते दान केल्यानंतर त्या मंगळ ग्रहाचा प्रभाव जो आहे तो कमी होतो. जर आपल्या कुंडलीमध्ये हा मंगळ अशुभ स्थानामध्ये म्हणजे सहा, आठ, बारा या स्थानामध्ये असेल किंवा अशुभ राशीमध्ये असेल तर या मंगळ ग्रहाचा परिणाम दानामुळे कमी होतो. आणि जर हा मंगळ ग्रह आपल्या कुंडलीमध्ये शुभ राशीमध्ये शुभ स्थानामध्ये जर असेल तर या शुभ ग्रहाची आपल्याला फलप्राप्ती होण्यासाठी आपण हे मुंगा रत्न जे आहे ते आपण धारण करायचे आहे. तर हे मुंगा रत्न कोणत्या फिंगरमध्ये, कोणत्या बोटामध्ये धारण करावे, तर जे मंगळ किंवा मंगळ पर्वत आहे तो हो या ठिकाणी आपला असतो. तर या ठिकाणी आपण जो आहे तो मंगळ ग्रहाचा असतो, या बोटामध्ये पण धारण करू. हा मुंगा रत्न जे आहे ते आपल्यासाठी अत्यंत शुभकारी फळ देणारे असे नक्की ठरेल. तर यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपण या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करावे. धन्यवाद.